मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये एक आपल्याला चांगली बातमी पाहायला मिळणार आहे, ती म्हणजे फेडनं रेट कटचं जाहीर केलेलं आहे. सप्टेंबरमध्ये रेट कट होण्याची अशी अपेक्षा आहे. तर ही एक बाजारासाठी चांगली बातमी म्हणायला हरकत नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, चांगल्या स्टॉकमध्ये जर गुंतवणूक करून आपण तळ ठोकून राहिलो तर निश्चितच एक दिवस आपले शेअर हे वर जाणार आहेत. अशा बातम्या येतील आणि जातील, परंतु मार्केट हे आज ना उद्या हे वरच जाणार आहे. त्यामुळे चांगल्या शेअरमध्ये जर गुंतवणूक केली तर आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो. आता ही बातमी आलेली आहे अमेरिकेच्या फेड रिझर्व्ह बँकेची की सप्टेंबरमध्ये ते रेट कट करण्याची त्यांची अशी योजना आहे. म्हणजे बाजाराला अपेक्षा जी होती की सप्टेंबरमध्ये रेट कट होतील ती त्यांची पूर्ण होणार आहे. म्हणजे ह्या दोन तीन महिन्यामध्ये बाजार हे आपल्याला चांगला परतावा देण्याची अपेक्षा आहे. तर बघूया काय म्हणतात. एस अँड पी पाचशे आणि नॅसडॅक फेडने दर कपात टेबलवर म्हटल्यानंतर फेब्रुवारीपासूनचा सर्वोत्तम दिवस पोस्ट केलेला आहे. दिवसाच्या उच्चांकावर डाऊ एक टक्क्यापेक्षा जास्त होता, एस अँड पी पाचशे दोन टक्क्याच्या वर होता, तर नॅसडॅक तीन टक्क्याच्या वर होता. त्यांनी व्यापार बंद होण्याच्या दिशेने काही नफा कमवण्याआधी म्हणजे चालू मार्केटमधले हे रेट आहेत. तर त्याच्यानंतर थोडेसे कमी झालेले आपण नंतर बघू किती झाले तर ते. तर इथं बघा, यू एस फेडरल रिझर्व्ह रिझर्व्हने सप्टेंबरमध्ये दर कपात करण्याचे पुरेसे संकेत दिल्यानंतर बुधवारी यू एस बाजार पुन्हा जिंकण्याच्या मार्गावर आले. वॉल स्ट्रीटने फेड चेअर जेरोम पावेल यांच्या टिप्पण्याचे स्वागत केले की महागा महागाई थंड होण्यावरील डेटा चालू राहिल्यास सप्टेंबरच्या सुरुवातीला दर कपात टेबलवर असू शकते. म्हणजे सप्टेंबरमध्ये दर कपात ही होऊ शकते. त्या चाचणीची पूर्तता झाल्यास आमच्या पॉलिसी दरातील कपात सप्टेंबरमधील पुढील बैठकीप्रमाणेच टेबलवर असू शकते असे पावेल म्हणाले. त्याच्यानंतर बुधवारी लवकर जाहिले जाहीर झालेल्या नोकऱ्यांच्या डेटा डेटानंही मंदीची अर्थव्यवस्था दर्शवली आणि चलनवाढ कमी करण्याच्या केंद्रीय बँकर्सच्या प्रयत्नांना पाठिंबा दिला. ए डी पीच्या अहवालानुसार वेतनवाढ तीन वर्षाच्या निच्चांकी पातळीवर गेल्याने जुलैमध्ये खाजगी नोकऱ्यांमधील वाढ आणखी मंदावली. फेडने आजच्या विधानाचा उपयोग आगामी दर कपातीसाठी बाजार तयार करण्यासाठी केला. चलनवाढीचा दर सुधारत असताना आणि बेरोजगारी वाढल्याने फेड दर कमी करू शकते, तरीही नाममात्र निधी दर महागाई पे दरापेक्षा वर ठेवू शकते. एल पी एलचे मुख्य अर्थशास्त्रज्ञ जेफ्री रोच यांनी एका नोटमध्ये म्हटले आहे, बाजार टोनमधील सूक्ष्म बदलास अनुकूल प्रतिसाद देईल. बाजार हा चांगला प्रतिसाद देईल, कारण बाजार वाट बघत होता की फेड कधी जाहीर करेल की आम्ही सप्टेंबरमध्ये रेट कट करू. त्याचा फायदा आपल्या इंडियन मार्केटला म्हणजे भारतीय मार्केटला सुद्धा होणार आहे आणि बाजार वर जाण्याची शक्यता ही आता वाढलेली आहे. जर आपण चांगल्या शेअरमध्ये गुंतवणूक केली असेल तर निश्चितच आपल्याला त्याचा फायदा होऊ शकेल. आणि जर अजून तुम्ही जर केली नसेल आणि तुमच्याकडे पैसा असेल तर अजूनही जे शेअर खाली मिळत आहेत, डिस्काउंटवर मिळत आहेत, ज्यांचे सेल्स प्रॉफिट वाढत आहेत, अशा शेअरमध्ये जर तुम्ही गुंतवणूक आता केली तरीही तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो. पुढे आपण बघणार आहोत क्यू वनचे रिझल्ट. हे बघा, मी त्याच्या पुढे दाखवणार आहोत तुम्हाला. एस अँड पी वाढलेला होता दोन टक्क्याच्या वर, तर इथं क्लोज झालेला आहे एक पॉईंट अठ्ठावन्न टक्क्यानं. त्याच्यानंतर नॅसडॅक तीन टक्क्याच्या वर गेला होता, तो दोन पॉईंट चौसष्ट टक्क्यानं क्लोज झालेला आपण बघू शकतो. आणि डाऊ हा पॉईंट चोवीस टक्क्यानं एक टक्क्याच्या वर गेला होता, तो पॉईंट चोवीस टक्क्यावर बंद झालेला आहे. म्हणजे हे चांगले संकेत आपल्याला अमेरिकेच्या बाजाराचे मिळालेत आणि भारतीय बाजारही त्याचप्रमाणे आता पुढं जाऊ शकतो. आज या व्हिडिओमध्ये आपण अजून चार कंपन्याचे निकाल बघणार आहोत. त्याच्यामध्ये पहिली कंपनी आहे मॅनकाइंड फार्मा. इथं तुम्ही बघू शकता नाव मॅनकाइंड फार्मा इथं नाव आहे आणि दोन हजार नऊशे सत्तावीस करोडची सेल्सची अपेक्षा आहे आणि प्रॉफिटची पाचशे सत्तर करोडची अपेक्षा आहे. दोन हजार नऊशे सत्तावीस आणि पाचशे सत्तर, तर इथं बघा दोन हजार नऊशे सत्तावीसला मिस झालेला आहे प्रॉफिट, दोन हजार नऊशे सत्तावीस आलेलं नाही आणि इथं पाचशे सत्तरची अपेक्षा होती ते पाचशे तेरा आहे. म्हणजे हे प्रॉ सेल्स आणि प्रॉफिट हे बाजाराच्या अपेक्षेपेक्षा कमी आलेले इथं पाहायला मिळतात. तरीही वार्षिक वाढ जर पाहिली तर पंधरा टक्क्याची वार्षिक वाढ हे सेल्समध्ये आहे, तर अठ्ठावीस टक्क्याची वार्षिक वाढ ही प्रॉफिटमध्ये असलेली आपण बघू शकतो. आणि अपेक्षापेक्षा रिझल्ट हे कमी आल्यामुळं हा शेअर आपल्याला आता काही दिवस डिस्काउंटवर मिळू शकतो, गुंतवणुकीची संधी हा शेअर देऊ शकतो. चार्ट बघितला तर सध्या गुंतवणुकीला आपल्याला इथं अठरा पॉईंट सदोतीस टक्क्याचं डिस्काउंट वरून आपल्याला इथं मिळत आहे इथून इथपर्यंत. आणि तो शेअर आता एकोणीसशे पन्नासच्या आसपास येण्याची शक्यता आहे, कारण रिझल्ट हे थोडेसे अपेक्षेपेक्षा कमी आलेले आहेत म्हणून शेअर थोडा खाली येऊ शकतो. एकोणीसशे पन्नासला हा त्याचा सपोर्ट असू शकतो. तर हा शेअर चांगले रिटर्न देऊ शकतो, चांगली ग्रोथ आहे या शेअरमध्ये. जर तुम्हाला हा शेअर आवडत असेल तर गुंतवणुकीची संधी येत्या काही दिवसात तुम्हाला मिळू शकते, तर ह्या शेअरवर तुम्ही लक्ष ठेवू शकता. पुढचा आपण बघणार आहोत सोनाटा सॉफ्टवेअर. इथं खाली नाव तुम्ही बघू शकता सोनाटा सॉफ्टवेअर. हे सोनाटा सॉफ्टवेअर सेल्स आहेत दोन हजार तीनशे अठ्ठेचाळीस करोडची अपेक्षा आहे आणि प्रॉफिट एकशे अकरा करोड. दोन हजार तीनशे अठ्ठेचाळीस आणि एकशे अकरा करोड, तर दोन हजार तीनशे अठ्ठेचाळीसला हे त्यांनी बीट केलेलं आहे आणि एकशे अकरा करोड जवळपास तिथं थोडेसे कमी आलेले पाहू शकता. एकशे अकरा करोडला एकशे सहा करोड, दोन हजार तीनशे अठ्ठेचाळीस होतं तर दोन हजार पाचशे सत्तावीस सेल आहेत. म्हणजे सेल्स हे अपेक्षेपेक्षा चांगले आलेले आहेत. प्रॉफिट अपेक्षेपेक्षा ज अपेक्षेच्या जवळच आलेलं आहे, जास्त मिस झालेलं नाही. वार्षिक वाढ जर पाहिली तर सेल्समध्ये पंचवीस टक्क्याची वार्षिक वाढ आहे, पण प्रॉफिटमध्ये बारा टक्क्याचं कमी असलेलं आपण बघू शकतो. सेल्स हे अपेक्षेपेक्षा चांगले आले तर प्रॉफिट अपेक्षेच्या जवळजवळ आलेलं, थोडंसं कमी आलेलं आपण बघू शकतो. चार्ट जर बघितला तर चार्टमध्ये आपल्याला हा सपोर्ट आहे. शेअर वरून डिस्काउंट तर जास्त नाही, सातशे चाळीसवर ट्रेड करत आहे. जर पुन्हा जर खाली मिळत असेल सहाशे किंवा पाचशेच्या आसपास जर आला तर गुंतवणुकीची चांगली संधी राहील. ह्याचीही ग्रोथ चांगली आहे. हा शेअर आपण चर्चा केली नाही कारण ह्या शेअरनं इथं संधी दिली होती, पण त्यावेळेस आपण व्हिडिओ बनवलेला नाही. ह्या शेअर प्रॉफिट चांगले आहेत ह्याचे, ह्या शेअरचे, तर हे शेअर आपण लक्षात ठेवू शकता. जर तो खाली सहाशे किंवा पाचशेवर आला तर चांगली गुंतवणुकीची संधी आपल्याला मिळू शकते. पुढं बघू K P R mill. K P R mill बघणार आहोत. इथं वर नाव आहे, तुम्ही इथं के पी आर मिल बघू शकता. हे के पी आर मिल सोळाशे एकसष्ट करोड हे सेल्स आहेत आणि एकशे सत्त्याण्णव करोड हे प्रॉफिटची अपेक्षा आहे. सोळाशे एकसष्ट करोड सेल्सची अपेक्षा आणि एकशे सत्त्याण्णव करोड प्रॉफिटची अपेक्षा आहे. सोळाशे एकसष्ट करोड सेल्स पाहिजेत तर सोळाशे दहा करोड आलेत. इथं बघू शकता सोळाशे दहा करोड आले आणि प्रॉफिट जे होतं ते प्रॉफिट होतं एकशे सत्त्याण्णव करोड, तर प्रॉफिट दोनशे तीन करोड आलेलं आहे. म्हणजे प्रॉफिटमध्ये अपेक्षेपेक्षा चांगला आलेला आहे आणि सेल्स हे अपेक्षेपेक्षा कमी आलेले आपण बघू शकतो. सोळाशे दहा आहेत आणि अपेक्षा होती सोळाशे एकसष्टची. इथं बघा सोळाशे एकसष्टची अपेक्षा होती, सोळाशे दहा आलेत, म्हणजे सेल्स हे अपेक्षेपेक्षा कमी आहेत तर प्रॉफिट अपेक्षेपेक्षा जास्त आहे. इथं मिक्स रिझल्ट आहे, तुम्ही बघू शकता. तर वार्षिक वाढ झिरो आहे. मागच्या वर्षी सोळाशे अकरा होते सेल्समध्ये, आता सोळाशे दहा आहेत आणि प्रॉफिटही मागच्या वर्षी दोनशे तीन होतं, आता ह्या वर्षी दोनशे तीन आहे. चार्ट बघूया. चार्ट जर बघितला तर हा आठ सातशे सत्तर ऐंशीच्या आसपास खाली येऊ शकतो आणि तिथं जर आला तर गुंतवणुकीची चांगली चांगली संधी ह्याच्यामध्ये मिळू शकते. आणि तिथूनही खाली आला सातशे वीसच्या आसपास तर अजून आपल्याला चांगलं होईल. शेअर चांगला आहे, हाही चांगला पैसा बनवून देऊ शकतो कारण याची ग्रोथ चांगली आहे. पुढं बघू स्टायलम इंडस्ट्रीज बघणार आहोत आपण. इथं खाली नाव बघू शकता तुम्ही.
स्टायलम इंडस्ट्रीज दोनशे छत्तीस अंकाची सेल्सची अपेक्षा आहे, दोनशे छत्तीस करोडची आणि तीस करोड प्रॉफिट व्हायची अपेक्षा आहे. दोनशे छत्तीस करोड सेल्स आणि तीस करोड प्रॉफिट. दोनशे छत्तीस करोड सेल्स पाहिजेत तर दोनशे त्रेचाळीस करोड आलेत, तीस करोड प्रॉफिट पाहिजे तर अठ्ठावीस पॉईंट चार आलेलं आहे. म्हणजे प्रॉफिट हे थोडंसं कमी आपल्याला पाहायला मिळू शकते, पण सेल्स हे चांगले वाढलेले आहेत, अपेक्षेपेक्षा सेल्स चांगलेले आहेत आणि प्रॉफिट अपेक्षेच्या जवळ आलेलं आहे. वार्षिक वाढ जर पाहिली तर सात टक्क्याची सेल्समध्ये वार्षिक वाढ आहे आणि प्रॉफिटमध्ये दोन टक्क्याची वार्षिक वाढ आपण बघू शकतो. मागच्या वर्षी दोनशे सव्वीस करोडचे सेल्स होते, आता दोनशे त्रेचाळीस झालेले आहेत आणि प्रॉफिट सत्तावीस पॉईंट आठ होतं ते अठ्ठावीस पॉईंट चार झालेलं आपण बघू शकतो. चार्ट जर बघितला तर चार्ट बरोबर इथं ब्रेकआउट झालं आणि त्याच्यावर सपोर्ट घेऊन कंपनी वर आलेली आहे. डिस्काउंट कोण थोडंसुद्धा मिळत नाही आहे. एकोणीसशे एकोणऐंशीवर कंपनी ट्रेड करत आहे. ही कंपनी पुन्हा जर खाली आपल्याला सोळाशेच्या आसपास मिळत असेल तर एक चांगली संधी आपल्याला इथं होऊ शकते. ह्या सपोर्टवर तुम्ही ध्यान ठेवू शकता. मित्रांनो, एक बेअर मार्केट आपल्याला करोडपती करू शकते. फेडचे संकेत चांगले आलेले आहेत. बाजार इथून पुढं वर जाणार आहे. तुम्ही अजून जर गुंतवणूक केली नसेल तर चांगल्या कंपनीत गुंतवणूक करा, चांगला पैसा मार्केटमधून तुम्हाला मिळू शकतो. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.